नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केवळ हॉटेलच्या पाठीमागे खांडरेमळा येथील कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी वॉचमन झोपलेले असताना या ठिकाणी सहा ते सात इसमांनी जाऊन वॉचमनला चाकूचा धाक दाखवून या ठिकाणी बोरवेलमधील तीन जलपरी मोटार, लिफ्टचे साहित्य इत्यादी चोरी करून दगो-, दरोडा टाकल्यामुळे याबाबत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी घटनास्थळी भेट देऊन उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाला आरोपींचा कसून शोध घेण्याचे आदेश दिले. यानुसार उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार हे रात्री गस्त घालत असताना गस्ती दरम्यान पोद्दार स्कूलकडून समतानगरकडे जाणाऱ्या रोडवर पोद्दार स्कूलच्या पाठीमागे काठेनगर नाशिक रोड या ठिकाणी एका बांधकाम साईटच्या बाजूला एका काळ्या रंगाची होंडा सिटी मोटार कारमध्ये काही संशयास्पद हालचाली होताना दिसून आल्या. तेव्हा पोलीस गाडी या कारच्या समोर नेताच कारमधील इसम हे गाडी सोडून पळून जाऊ लागले. या इसमांना पोलिसांनी पाठलाग करून शिताफीनं पकडून ताब्यात घेतलं. मात्र अंधाराचा फायदा घेऊन एक इसम साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरला आणि नजरेआड झाला. मात्र पाच इसमांना ताब्यातून घेत एक काळ्या रंगाच्या चारचाकी होंडा सिटी गाडी, एक लोखंडी चाकू, एक मिरचीची पूड, नायलॉन दोरी, हातोडी, स्क्रूड्रायव्हर अशी दरोडा टाकण्यासाठी उपयुक्त शस्त्रे आणि मोटार कारच्या डिकीमध्ये दोन बोरवेल जलपरी मोटार मिळून आल्या. सदर जलपरी पाण्याच्या मोटार या केवल हॉटेलच्या पाठीमागून चोरी केल्याचं आरोपींनी कबूल केलं. यासाठी या दरोड्यासाठी लागणारे शस्त्रे आणि हत्यारे कब्जात बाळगून दरोडा घालण्याची तयारी करून दरोड्यासाठी एकत्र जमले असताना हे आरोपी मिळून आल्यामुळे नाशिक शहरातील पोलीस आयुक्त यांच्याकडील शस्त्रबंदी आणि जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून मिळून आले. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये करण दयादास सोनवाणी वय वर्ष वीस, Narayan Bapunagar jail road Nashik road, Vaibhav Babaji Patekar वय वर्ष वीस, नारायण बापूनगर, पुष्कर गुलाब उन्हवणे वय वर्ष वीस, राहणार टाकळी रोड, धीरज कुमार नरेश प्रसाद वय वर्ष वीस, राहणार टाकळी रोड, राहुल अनुप कुमार वय वर्ष वीस, टाकळी रोड नाशिक रोड, या आरोपींकडून एक काळ्या रंगाची Honda City motor car M S शून्य तीन ए डब्ल्यू सोळा एकवीस ही गाडी, त्यामध्ये बोरवेलमधील दोन जलपरी मोटार आणि आरोपींकडून एक लोखंडी चाकू, एक मिरचीपूड, नायलॉन दोरी, हातोडी, स्क्रूड्रायव्हर अशी दरोड्यासाठी लागणारी शस्त्रे, घातक हत्यारे आणि आरोपींना ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रगतवाण, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, मिलिंद बागुल, सतीश मढवई, मुकेश क्षीरसागर यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे करत आहेत. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.